नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत. जे लोक घरकुल लाभार्थी आहेत, आता घरकुल लाभार्थीसाठी आधी तुम्हाला 1,60,000 रुपये तुम्हाला घर बांधण्यासाठी भेटत होते. आता महाराष्ट्र सरकारने जे अर्थसंकल्पाचं अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये 2,10,000 रुपये भेटणार अशी घोषणा करण्यात आलेली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, 2,10,000 नेमकं कोणत्या लाभार्थ्यांना भेटणार? अनेक अनेक वेगवेगळ्या घरकुल लाभार्थ्यांसाठी घोषणासुद्धा केलेल्या आहेत आणि कोणकोणत्या लोकांना वाळू भेटणार, नेमकं वाळूचं प्रकरण काय? आता पाठीमागच्या ह्याच्यामध्ये हे सुद्धा गोष्ट चांगली होती की घर बांधण्यासाठी 5 ब्रास वाळूसुद्धा भेटणार. आता 5 ब्रास वाळू भेटणार की त्यासाठी आरक्षण करण्यात आलं, याची व्हिडिओच्या शेवटीसुद्धा मी माहिती सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. सर्व घरकुल लाभार्थ्यांनी हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. नमस्कार, मी संभाजी संभाजी अर्जुन तुराय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आता जे हिवाळी अधिवेशन, जे अर्थसंकल्पाचं अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनामध्ये घरकुलासाठी वेगवेगळ्या योजनासुद्धा अंमलात आणलेल्या आहेत. आता तुम्हाला कोणकोणत्या अंमलात आहेत, त्याचा फायदा तुम्हाला काय होणार आहे, याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये होणार आहे. सर्व घरकुल लाभार्थ्यांनी हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. सर्व महाराष्ट्रातील वंचित, उपेक्षित, निराधार लोकांना, महाराष्ट्रातील सर्वच लोकांना घर भेटणार अशी घोषणा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. तर ज्या आता वेगवेगळ्या महाराष्ट्रामध्ये योजना आहेत, पंतप्रधान योजना असेल, नंतर आता त्यासाठी तुम्हाला जे लाईट आहे, लाईटसुद्धा आता फ्री भेटणार. जे घरकुल लाभार्थी आहेत, या घरकुल लाभार्थ्यांना सूर्यघर, पंतप्रधान सूर्यघर वीज योजना यांच्या अंतर्गत तुम्हाला घरावरती सोलर पॅनल बसवून त्यासाठी तुम्हाला जे सोलर पॅनल, जी बॅटरी वेगवेगळ्या त्यासाठी साहित्य लागतं, साहित्य खरेदी करण्यासाठी त्यासाठी तुम्हाला सोलर पॅनलसाठी तुम्हाला अनुदानसुद्धा भेटणार आहे. त्या अनुदानसुद्धा किती भेटतं याची सर्व इन्फॉर्मेशन ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्व घरकुल लाभार्थीसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. सर्व घरकुल लाभार्थ्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. तर पंतप्रधान आवास योजना असेल, नंतर रमाई घरकुल योजना असेल, शबरी घरकुल योजना असेल, नंतर आदिम घरकुल योजना असेल, नंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी घरकुल आवास योजना असेल, नंतर मोदी आवास योजना असेल, नंतर धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजना असेल, अशा महाराष्ट्र आणि केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत. आता नेमकं 50,000 रुपये कोणकोणत्या योजनेला वाढ करण्यात आलेली याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. जवळजवळ 2024-25 या वर्षामध्ये 44 लाख लोकांना घरकुल पूर्ण देणार. जे जे वंचित लोक आहेत महाराष्ट्रातील, यांना सर्व लोकांना आम्ही घरकुल देणार अशी ग्वाही महाराष्ट्र सरकारकडून देणार. म्हणजे एका वर्षामध्ये महाराष्ट्रातील तब्बल 44 लोकांना घर भेटणार. आता त्यामध्ये तुमचं नाव येऊ शकतं का, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, कागदपत्र कोणकोणती लागणार, याच्याबद्दल सुद्धा मी माहिती याच्या अगोदर दिलेली आहेत. आपल्या यूट्यूब चॅनलवरती याच्याबद्दल सुद्धा व्हिडिओ आहेत, तुम्ही जाऊन तुम्हाला सुद्धा तिथे सुद्धा तुम्ही पाहू शकता.
तर जवळजवळ आता सध्याच्या ह्याच्यामध्ये जो पाठीमागचा कार्यक्रम झाला त्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री असतील, अमित शाह साहेब असेल, नंतर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आपल्या महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार, नंतर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे सर्व उपस्थित होते. त्यावेळेस जवळजवळ 10 लाख घरांना मंजुरीसुद्धा देण्यात आलेले आहे. 18 लाखसुद्धा आत्ता पाठीमागच्या ह्याच्यामध्ये जे अर्थसंकल्पाचं हे झालं, अधिवेशन झालं, त्याच्यामध्ये अजितदादा यांनी माहिती दिली की जवळजवळ 18 लाख घरांना मंजुरीसुद्धा झालेले आहेत. तर त्यामधील 14 लाख कुल लोक आहेत जे लाभार्थी आहेत त्यांच्या नावावरती पहिला हप्तासुद्धा त्यांच्या बँक अकाउंटच्या खात्यावरती जमासुद्धा झाला आहे, अशी माहितीसुद्धा आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेले आहेत. म्हणजे जे लोक 14 लाख घरकुल लाभार्थी आहेत, पहिल्या टप्प्यामध्ये 14 लाख घरकुल लाभार्थ्यांना जो आपला 15,000चा हप्ता आहे तो 15,000चा हप्ता त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा झाला आहे, अशी माहितीसुद्धा आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, जवळजवळ 44 लाख घरं या म्हणजे भेटतात, म्हणजे टप्प्याटप्प्याने तुम्हाला घरं भेटणार आहेत. आता महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या योजना आहेत. आता वेगवेगळं तुम्ही कोणत्या योजनेतून तुम्ही भरल्यात, आता जे पंतप्रधान आवास योजना असेल, नंतर मोदी आवास योजना असेल, रमाई आवास योजना असेल, नंतर शबरी आवास योजना असेल, आदिम आवास योजना असेल, नंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास योजना असेल, नंतर धर्मवीर आनंद दिघे आवास योजना असेल, अशा वेगवेगळ्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या योजना आणि केंद्र सरकारच्या योजना अशा वेगवेगळ्या योजना आहेत. त्यामधून तुम्ही नेमक्या कोणत्या योजनेतून डॉक्युमेंट भरलेत असे टप्प्याटप्प्याने सर्व लोकांना, ज्या लोकांना अनेक लोक कमेंटमध्ये विचारत आहेत की आम्हाला कधी पहिला हप्ता येणार, आम्हाला डॉक्युमेंट दिलेत, आमचं घर मंजूर आहे, पहिला हप्ता कधी येणार, आमच्या अकाउंटमध्ये दुसरा हप्ता कधी येणार, असे अनेक लोकांचे प्रश्न आहेत. अशा लोकांचे सर्व प्रश्न मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्व लोकांनी हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. म्हणजे आता तुम्ही नेमक्या कोणत्या योजनेतून डॉक्युमेंट भरलेत त्याचे टप्प्याटप्प्याने असे वर्गीकरण करण्यात आलेले आहे. अ वर्ग, ब वर्ग, म्हणजे 2011-12 याचा सर्वे त्यांच्यानुसार जो पहिला हप्ता आहे त्या लोकांच्या नावावरती येण्यास सुरुवातसुद्धा झाली आहे. तर महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य आहे की जी पंतप्रधान आवास योजनेत अंमलबजावणी करण्यासाठी ही देशात प्रथम, आता ही देशामध्ये 14 लाख घरं मंजूर झाले आहेत, दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा घरामध्ये मंजूर होणार आहे. आता जे लोकप्रतिनिधी, अनेक लोकांची मागणी होती लोकप्रतिनिधीची, नंतर आपल्या तालुक्याच्या आमदाराची, जे अनुदान भेटत होतं आपल्याला सुरुवातीला किती भेटत होतं, घर बांधण्यासाठी 1,20,000 रुपये भेटत होतं. नंतर तुम्हाला पाहायला गेलं तर शौचालय बांधण्यासाठी म्हणजे आपलं जे पंतप्रधान आवास स्वच्छता अभियान यांच्या अंतर्गत तुम्हाला शौचालय बांधण्यासाठी 12,000 रुपये भेटत होतं. नंतर आपल्या नरेगा अंतर्गत ग्राम विकास मंत्रालयाकडून ते एक 28,000 रुपये भेटत होतं. म्हणजे एक सुरुवातीला आपल्याला 1,58,000 रुपये हे घर बांधण्यासाठी भेटत होतं, म्हणजे टोटल वेगवेगळ्या योजनेतून. आता तुम्हाला माहीत असेल 2,10,000 रुपयाला नेमकं कसे भेटणार, तर तुमच्या घरामध्ये लाईट घेण्यासाठी आता मोफत तुम्हाला लाईट भेटणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला 60,000 रुपये तुम्हाला त्याचं अनुदान भेटणार आहे. म्हणजे टोटल तुम्ही कॅल्क्युलेशन तर मारलं, तुम्ही पेन आणि वही घेऊन बसला तर तुम्हाला सुरुवातीला सांगतो अनुदान याच्याप्रमाणे, तर तुम्हाला घर बांधण्यासाठी 1,20,000 रुपये, नंतर स्वच्छता अभियान यांच्या अंतर्गत आपल्याला शौचालय बांधण्यासाठी 12,000 रुपये, नंतर तुम्हाला नरेगा अंतर्गत ग्रामविकास मंत्रालयाकडून ते आपल्याला 28,000 रुपये दिले जातात.
याची टोटल कॅल्क्युलेशन केले तर आपल्याला 1,58,000 भेटतात. नंतर जी पंतप्रधान सूर्यघर जी योजना आहे, यांच्या अंतर्गत आपल्याला जे सोलर पॅनल खरेदी करण्यासाठी, नंतर ते बॅटरी असेल, त्याचे वेगवेगळे साहित्य असेल, हे साहित्य खरेदी करण्यासाठी तुम्हाला ते 60,000 रुपये अनुदान. याचं टोटल तुम्ही कॅल्क्युलेशन मारला तर आपल्याला 2,10,000पर्यंत तुम्हाला आता त्यासाठी तुम्हाला लाईटसुद्धा तुम्हाला फ्री भेटणार आहे, अशी माहितीसुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर दुसरं पंतप्रधान सूर्यघर, अनेक लोकांचा प्रश्न होते की जी सरकारी अनेक लोकांना आता घर तर मंजूर झालं आहे, घर बांधण्यासाठी जागा नाही, अनेक लोकांचा असं सुद्धा प्रश्न आहे. घर बांधण्यासाठी सरकारसुद्धा जागा देणार आहे, अशी माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. तर आज घर बांधण्यासाठी वेगवेगळी योजना आहे, त्याच्याबद्दल सुद्धा मी माहिती देणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. नंतर सरकारी जागा आहे, आता अनेक गावामध्ये फॉरेस्टची जागा असेल, सरकारी जागा असेल, याच्यामध्ये लोकांना घरे बांधून पहिला मजला, दुसरा मजला असे घरे बांधून सुद्धा देणार आहे, अशी माहितीसुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिले. तर दुसरं पाहायला गेलं तर वाळू संदर्भात माहिती सांगतो तुम्हाला. अनेक लोकांना वाळू भेटणार, 5 ब्रास वाळू भेटणार, 5 ब्रास वाळू भेटणार. आता हे वाळू भेटणार नाही, पण अनेक लोकांना अनेक लोक जे वाळू सम्राट आहेत ते वाळू सम्राट आपलं घर बांधण्यासाठी वाळू देत होते, पण वाळू भेटल्यानंतर अनेक लोक त्याच्यावरती कारवाई करत होते. ते कारवाई करू नये म्हणून 5 ब्रास वाळूपर्यंत आपण आता घर बांधण्यासाठी कमीत कमी 5 ब्रास वाळू आपण आणू शकतो आणि त्याच्यावरती आपल्याला कोणतीही कारवाई होणार नाही, अशी माहितीसुद्धा आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. त्यामुळं आपल्याला घर बांधण्यासाठी कमीत कमी 5 ब्रास वाळू आरक्षित करण्यात आलेले आहे. आपण 5 ब्रास वाळू तुम्ही आणला तर तुम्हाला कोणतीही त्याच्यावरती कारवाई करण्यात येणार नाही, अशी माहितीसुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपले राज्याचे देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? ही माहिती आवडल्यास अनेक लोकांना घरकुल लाभार्थीची माहिती घेण्यासाठी गरजेचं असतं. तर मित्रांनो, अनेक लोक घरकुल लाभार्थी घेण्यासाठी अनेक माहिती शोधत असतात. अशा लोकांना आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण का की घर बांधणे त्यांचं एक स्वप्न असतं, ते त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक तुमची एक छोटीशी व्हिडिओ शेअर करून एक मदत होऊ शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास फ्रीमध्ये एक लाईकचं बटन दिसतं, त्या लाईकच्या बटनवरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.